Shri swami samarth. पाहून दुर्लक्ष करू नकोस. आज हा स्वामी संदेश तू वाचलास तर भाग्यवान ठरशील. मला माहीत आहे तुम्ही सध्या कुठल्या परिस्थितीतून जात आहात. अरे बाळा, तुझा माझ्यावर विश्वास नाही आहे का? मग एकटा झुरत बसण्यापेक्षा मला एक हाक मारायची, मी आहे ना तुझ्या पाठीशी. तुला असे वाटत आहे का की स्वामी तुझे ऐकत नाहीत? तुझे मन असे विचलित, अशांत असे का झाले आहे? स्वामींवर तुझा विश्वास आहे ना? अरे जीवनात कितीही मोठे प्रसंग आले तरी स्थिर राहा, कारण स्थिर मनातच माझे प्रतिबिंब दिसेल आणि मगच तुझे बोलणे, तुझी प्रार्थना माझ्यापर्यंत पोहोचेल ना. पहिला तुझ्या मनातले तिरस्कार, राग, द्वेष शांत कर. विवेकबुद्धीने विचार करून निर्णय घेतला असशील तर मागे हटू नको, ठाम राहा आणि जो तू निश्चय घेतलास तो कृतीत उतरव. तुझे कोणी ऐकत नसेल तर जास्त ताण करून घेऊ नको. ते मला सांग, ते मी त्यापर्यंत पोहोचवेल. सुखच हवे आहे असा हट्ट करू नकोस, कारण प्रत्येक गोष्टीमध्ये सुख लपलेले आहे. फक्त तुझ्या बघण्याचा दृष्टिकोन बदल, जसं दुधामध्ये दही लपलेले असते. तू फक्त कर्म करत राहा, खूप मेहनत घे. तुझ्या कर्माने तुझे लपलेले सुख नक्कीच बाहेर येणार. माझ्यावर विश्वास ठेव, येणाऱ्या काळात मी तुझे जीवन पुढील स्तरावर नेणार आहे, जिथे तू खूप सुख अनुभवशील. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि श्री स्वामी समर्थ टाईप करा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की जरूर सबस्क्राईब करा. तुला देवाचे नामस्मरण करताना कुठल्याही कर्माचा किंवा संसाराचा त्याग करण्याची गरज नाहीये, तर तेच कर्म दिव्य आणि सफल होण्यासाठी माझ्या नावाचा आश्रय घे. नक्कीच ते कार्य सफल होईल. कुठल्याही कार्यामध्ये अडथळा राहणार नाही. जे करशील ते शुद्ध अंतःकरणाने मनापासून कर. कुणाबद्दल मनामध्ये द्वेष ठेवू नको, म्हणजे तुझी प्रत्येक कर्म माझ्यापर्यंत पोहोचेल आणि मी त्याला पूर्णत्वाला नेईल. कर्म करताना त्याच्या परिणामाचा विचार कर, त्यातून तुला शांती मिळेल की अशांती, मगच ठरव ते कर्म करायचे की नाही.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आजचा आपला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करतील आणि स्वामी महाराज नेहमी तुमच्या पाठीशी आहेत. भिवू नका, मी तुमच्या पाठीशी आहे हे स्वामींच्या वाक्यावर नक्की विश्वास ठेवा आणि श्री स्वामी समर्थ.